उंडवडी सुपे पालखी महामार्गावर अपघातात मरण पावलेल्या कुत्र्यांची लावली विल्हेवाट. पेट्रोलिंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे कौतुकास्पद कामगिरी. एन एच नऊशे पासष्ट उंडवडी सुपे ते पाटस जाणाऱ्या पालखी महामार्गावर वाहनांच्या धडकेत भटक्या कुत्र्यांचा वारंवार अपघातात जीव जात आहे. कधी दिवसा तर कधी रात्री कुत्रे धडकेत मरून रस्त्यावर पडत आहेत. उंडवडी सुपे टोल नाक्यावर मदत कार्यासाठी पेट्रोलिंग पिकअप ठेवण्यात आले असून पेट्रोलिंग कर्मचारी हे सातत्याने रस्त्यावर होणारे अपघात असो किंवा काही अडचण, हे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन मदत करत आहेत. तर रस्त्या अपघातात मरण पावलेल्या कुत्र्यांनाही रस्त्यावरून उचलून दुसरीकडे नेऊन त्यांना खड्डे घेऊन पुरण्यात येत असल्याने रस्त्यावर वाहतुकीसाठी कुठलीही अडचण येत नाही. तसेच पालखी महामार्गावर काही अडचण असल्यास दहा ते तीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, मदतीसाठी सहकार्य केले जाईल, असे यावेळी पेट्रोलिंग कर्मचाऱ्यांनी सांगितले. U चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.